तुम्हाला घाई गडबड, तुम्हाला घाई गडबड अधिवेशनात उरकायचं, काय करायचं?
कदमजी, राम कदम,
अध्यक्ष महोदय, मी प्रश्न विचारणार, मी प्रश्न विचारणार, त्याचं समाधान होत नाही तोपर्यंत मंत्री महोदयांना प्रश्न विचारण्याचा आमचा अधिकार आहे. दर अधिवेशनाला एकच प्रश्न, दुधात भेसळ, जेवणात भेसळ, भाजीत भेसळ, याच्यात भेसळ, त्याच्यात भेसळ. जे प्रश्न ऐकून घेण्याच्या आधी कसं ठरवणार आमचे प्रश्न महत्वाचे नाहीत? चालवा ना पहाटे पाच पर्यंत, कोणी नाही म्हटलं. जर बाळासाहेब थोरातांना संधी दिली चांगलं उत्तम, ते पण चार लाख लोकांकडून निवडून आलेत, आम्ही पण चार लाख लोकांकडून निवडून आलोय, काय फरक आहे?
काय आपलं म्हणणं?
त्याला संधी दिली जयकुमारला आणि मला का नाही? काय पाप केलं आम्ही? आम्ही त्या जनतेचे प्रश्न मांडायला आलो ना.
अहो बघा बघा राम कदमजी,
का तुम्हाला घाई गडबड, तुम्हाला घाई गडबडीत अधिवेशन उरकायचं, काय करायचं?
राम कदमजी, आपण विचारलेला ऐ- ऐका, उत्तर घ्या, माझा उत्तर ऐका ना.
नाही, ही पद्धत योग्य नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ही पद्धत योग्य नाही.
नाही, उत्तर ऐका, उत्तर ऐका.
अध्यक्ष महोदय, जोपर्यंत आमदारांच्या प्रश्नाचं समाधान होत नाही तोपर्यंत मंत्री महोदयांना प्रश्न विचारण्याचा आमचा अधिकार आहे.
चला
तुम्ही चालवा पहाटे चार पर्यंत, तुम्ही त्यांना संधी द्याल, आम्हाला देणार नाही.
बघा बघा एकोणीस,
ही कसली पद्धत? ही कसली पद्धत? ते का वीस लाख लोकांवर निवडून आलेत?
चला आता आपण पुढे गेलेलो आहोत, पुढे गेलेलो आहोत, पुढच्या लक्षात चला घ्या.
नाही ना, पुढे नाही. सकाळी पण पुढे गेलो होतो आपण, पाठी आलो. सकाळी पण पुढे गेलो होतो, पाठी आलो आपण. औचित्याच्या मुद्द्यांवरून पुन्हा पाठी आले. माननीय राहुल नार्वेकरजी, अध्यक्ष महोदय, मला प्रश्न विचारायला द्यावा लागेल तुम्हाला.
बघा बघा बघा,
अध्यक्ष महोदय, मी प्रश्न विचारणार,
विचारा
विचारणार प्रश्न मी विचारणार, जयकुमार विचारणार.
विचारा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
असं चालणार नाही, असं चालणार नाही, चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
का नाही चालणार?
हे बघा, हे बघा, हे बघा, राम कदम, राम कदम एक बघा, एका लक्षवेधीला किती वेळ दिला पाहिजे हे सुद्धा महत्वाचं आहे. तीस तासा तीस मिनिटापेक्षा जास्त, तीस मिनिटापेक्षा जास्त सदर लक्षवेधीवर चर्चा झालेली आहे. एकोणीस लक्षवेधी दाखवलेले आहेत. हा सुद्धा विचार सन्मान्य सदस्यांनी केला पाहिजे. शेवटी रिप्लाय सुद्धा आहे, असं नाही आहे. तर थोडक्यात मांडा आपलं काय म्हणणं आहे. एक
बोलू द्या, बोलू द्या, ह्यांनाही बोलायचं, बोलू द्या, बोलू द्या.
बोल बोल अध्यक्ष महोदय,
बघा, देतो तुम्हाला, देतो देतो.
तुमच्या मताशी मी, अध्यक्ष महोदय, तुमच्या मताशी आम्ही तत्वतः जरी मान्य करत असलो तुमचं मत, तरी तुम्हाला देखील सभागृहाच्या भावना समजून घ्याव्या लागतील. रात्री दोन पर्यंत सभागृह चालू द्यावं लागलं तरी चालू द्या, पण सभासदांना त्यांचे प्रश्न विचारू द्या.
तर आपलं मांडा, काय म्हणणं आहे मांडा.
आता मी माझ्या दोन प्रश्न आहेत माझे, आणि तेही अगदी सटीक प्रश्न आहेत. पहिला प्रश्न माननीय मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देत आहेत. वरळी सीफेसला आपल्या खात्याची जवळपास पन्नास एकर जागा वरळी सीफेसवर आहे. तिचा आजचा बाजारभाव काढला तर आठ हजार कोटीपेक्षा अधिक आहे.
रस्त्यावरून जाताना एखादा भूत बंगला असतो, इतकी त्याची वाईट परिस्थिती गेली अनेक वर्षांपासून आहे. का आपण त्या जागेवर आंतरराष्ट्रीय दर्जाचं कन्व्हेन्शन सेंटर बनवत? कुणी अडवलंय? माननीय मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देत आहेत. माझी या सरकारला विनंती आहे की त्या वरळीच्या दूध डेअरीच्या जागेवर आंतरराष्ट्रीय स्तराचं सगळ्यात उत्तम आपण कन्व्हेन्शन सेंटर बनवणार आहात का? आणि बनवणार असाल तर कधी बनवणार आहात? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, आज पंधरा वर्ष झाले आमदार आहे, दर अधिवेशनाला एकच प्रश्न, दुधात भेसळ, जेवणात भेसळ, भाजीत भेसळ, याच्यात भेसळ, त्याच्यात भेसळ. काय दिलं मंत्री महोदयांनी उत्तर? मंत्री महोदयांनी उत्तर दिलं की आम्ही समिती गठीत केली. अहो, कोणती समिती गठीत केल्यावर दुधातली भेसळ थांबते सांगा मला. माझा प्रामाणिक प्रश्न आहे, जसं मुस्लिम राष्ट्रांमध्ये एखादी चूक केली ना, जसं ते कलम केलं जातं, अशा प्रकारची कठोर शिक्षा जोपर्यंत आपण या कायद्यात आणत नाही तोपर्यंत दुधाची भेसळ थांबणार नाही. तर अशा प्रकारचा कठोर कायदा करण्यासाठी आपण बसलोय. हे कायदा म्हणणं आहे, सगळ्या आमदारांनी मिळून करायचा हा कायदा. तर सरकार अशा प्रकारचा कठोर कायदा, केवळ दुधाची भेसळ नाही, कुठल्याही अन्नामध्ये जर एखादा भेसळ करत असेल तर तो हळूहळू स्लो पॉयझनिंग करून लोकांना ठार मारतोय. तर त्या संदर्भात जसे मुस्लिम राष्ट्रांमध्ये कठोर कायदे आहेत तशा प्रकारचे कायदे या महाराष्ट्रात आपण करणार आहात का? हे दोन प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय राम कदम साहेबांनी इथे एक मुद्दा उपस्थित केला. मला सभागृहाची एक गोष्ट लक्षात आणून द्यायची. एक गोष्ट आम्हालाही सगळ्यांना मान्यच आहे की दूध उत्पादक शेतकरी कष्ट करून गाईच्या म्हशीच्या सडातनं दूध काढतो आणि तो दूध घालतो आणि त्याच्यातनं त्यांचं कुटुंब चालतं. त्याच्यामध्ये भेसळ अजिबात होता कामा नये. परंतु ज्या डेऱ्या आहेत, ज्या दूध कलेक्शन करतात, त्याच्यातले काही लोक एवढे पोचलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कधी कधी असं कानावर येतं की बाबा त्याच्यामध्ये त्यांनी युरिया टाकलाय, साखर टाकली, आणखीन काय काय टाकलं, एवढं खराब गोष्टी करतात की कुणाची कुणाची कच्ची बच्ची हे दूध पित असतात. म्हणून मागच्या काळामध्ये सरकारने ह्याच्याबद्दल जर अशी भेसळ केली तर त्याला फाशीची शिक्षा द्यावी असा कायदा इथं आपण मंजूर केला. तो कायदा आपण दिल्लीला पाठवलाय, तो लोक आपल्या राष्ट्रपती महोदयांच्याकडे आहे. त्यांची सही होत नाही तोपर्यंत त्या कायद्याची अंमलबजावणी होऊ शकत नाही. त्यामध्ये तिथं तो थांबलेला आहे. कदाचित त्यांना असं वाटलं असेल, कारण फाशीच्या शिक्षेच्या संदर्भामध्ये जगातच वेगवेगळा मतप्रवाह आहे. त्यांनी आखाती देशांचा उल्लेख केला, तिथले कायदे फार कडक असतात, हे त्रिवार सत्य आहे. परंतु बाकीच्या बाबतीमध्ये मनुष्याला इतकी कठोर शिक्षा द्यायची का? पण या संदर्भामध्ये या सभागृहामध्ये दोन्ही बाजूला चर्चा होऊन ते बिल पास झालेलं आहे आणि ते बिल आपण पाठवलेलं आहे. परंतु पुन्हा सरकारच्या वतीनं ज्यावेळेस आम्ही इतर कामाच्या करता दिलेलं जातो त्यावेळेस लोकसभेच्या राष्ट्रपती महोदयांनाही भेटून बाबा हे बिल हे आत्ता नाही झालेलं आहे, हे मागच्या राष्ट्रपती महोदयांच्या काळामध्येच ते गेलेलं आहे. परंतु त्याही वेळेसच्या राष्ट्रपती महोदयांनी सही केली नाही, त्याच्यानंतर दुसरे राष्ट्रपती झाले, त्यांची पाच वर्ष झाली, आता तिसऱ्या राष्ट्रपती महोदय आलेले आहेत. अशा पद्धतीनं ते तिथं थांबलेलं आहे आणि त्याला त्यांची सही होत नाही तोपर्यंत त्याच्या कायद्यामध्ये रूपांतर होत नाही, हे मला स्पष्टपणे सभागृहाच्या लक्षात आणून द्यायचं.
चला पुढे.